Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
करंजी रोड सोनुर्ली ग्रामपंचायत मार्फत आटा चक्कीचा शुभारंभ कॅबिनेट मंत्री उईके साहेबांनी केले उद्घाटन. पंचायत समिती पांढरकवडा अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत कार्यालय सोनुर्ली येथे दिनांक 20/4/2025 रोजी नाविन्यपूर्ण उपक्रम ग्रामपंचायत अंतर्गत आटा चक्की चालू करण्यात आली असून अत्यंत अल्प दरात व कराचा भरणा केल्यानंतर सदर सेवा देण्यात येणार असून सदर आटा चक्की उद्घाटन माननीय श्री डॉक्टर प्राध्यापक उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, चंद्रपूर जिल्हा यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री डॉक्टर अमित रंजन, उपजिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, केळापूर, तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री माननीय राजेंद्र इंगळे, तहसीलदार, केळापूर, माननीय श्री डॉक्टर भागवत रेजीवाड, गट विकास अधिकारी, पांढरकवडा, माननीय श्री सुखदेव भोरखडे, ठाणेदार, पोलीस स्टेशन वडकी, माननीय सौ नोमुलवार मॅडम, सौ माधुरी प्रमोद खरवडे, पोलीस पाटील, सौ तानुबाई श येलके, सरपंच, सोनुर्ली. वरील मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम घेण्यात आला असून प्रास्ताविक ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रमोद खरवडे यांनी केले व आपल्या गावाविषयी असलेल्या समस्या मान्यवरांना सांगण्यात आल्या व सदर मान्यवरांनी सदर समस्या सोडविण्याबाबत आश्वासित केले व सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री घोटेकर सर यांनी केले. महाराष्ट्र क्रांती पांढरकवडा तालुका प्रतिनिधी राजीव आगरकर, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.